कोंडाईबारी घाटात अपघाताचे सत्र थांबेना. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका कधी थांबणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. सविस्तर वृत्त. दिनांक 24 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास धुळेहून सुरतच्या दिशेने भरधाव वेगात एक माल ट्रक क्रमांक TN 52 L 1256 जात असताना माल ट्रकावरील ताबा सुटल्याने महामार्गावरील खांबचौदर शिवारात रस्त्याच्या कडेला खड्ड्यात ट्रक उतरल्याने भीषण अपघात झाला. अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली असून ट्रक चालक हा केबिनमध्ये अडकला होता. केबिनमधून विसरवाडी येथील अरबाज खान पठाण व तसेच महामार्ग पोलिसांच्या मदतीने केबिनमधून बाहेर काढून 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर अमोल मावची व रुग्णवाहिकेचे पायलट मानसिंग गावित यांच्या मदतीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. यामध्ये माल ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विसरवाडीहून प्रतिनिधी गणेश सोनवणे.